देशाचा 76वा प्रजासत्ताक दिन हा आज सर्वत्र मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा केला जातोय. याच पार्श्वभूमीवर खेड तालुक्यातील राजगुरुनगर येथे उपविभागीय अधिकारी तथा प्रांत अधिकारी अनिल दोंडे यांच्या हस्ते शासकीय ध्वजारोहण पार पडलंय. यावेळी आमदार बाबाजी काळे, पोलीस निरीक्षक प्रभाकर मोरे, निवासी नायब तहसीलदार मदन जोगदंड, राम बिजे, PD Mali, Pradeep Kaswa, Ganesh Sandbhor, प्राचार्य संध्या कांबळे यांच्यासह खेड तालुका एज्युकेशन सोसायटीचे सर्व संचालक, शिक्षक, पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विविध स्पर्धेत प्रावीण्य मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा यावेळी आमदार काळे, उपविभागीय अधिकारी अनिल दोंडे यांच्या हस्ते गौरव करण्यात आलाय. एकंदरीतच खेड तालुक्यात प्रजासत्ताक दिन हा मोठ्या उत्साहाच्या वातावरणात साजरा करण्यात आला.